आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी। जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्ही SBTVमध्ये आपलं स्वागत करतो आहे. मित्रांनो, एपिसोड नंबर 14 हा आंबेडकरवादी संघर्ष समितीचा जो संघर्ष आहे हा नियमित आणि दररोज निरंतर सुरू आहे. मुद्दा तोच आहे एकत्रीकरणाचा. आंबेडकरवादी संघर्ष समितीचा जो मुद्दा आहे तो आपल्याला माहीतच आहे, पण पुन्हा एकदा मी सांगू इच्छितो आहे की नगरपंचायत बहादुरा क्षेत्रामधील आंबेडकरवादी जनता, आंबेडकर विचाराची जनता जिथंही ज्याही कान्याकोपऱ्यामध्ये या नगरपंचायत बहादुरा क्षेत्राच्या ज्याही कोपऱ्यापर्यंत, शेवटच्या कोपऱ्यापर्यंत असेल त्यापर्यंत पोहोचणे आणि त्यांना शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये एकत्रीकरणाचा जो मुद्दा आहे या मुद्द्यावरती वारंवार दररोज या मीटिंगच्या माध्यमातून प्रत्येक आंबेडकरी जनतेला भेटून ती संकल्पना सांगणे व त्यांचे मत आणि सहमत घेण्याचं कार्य हा प्रामुख्याने सुरू आहे. आज हा 14वा टप्पा जो शिर्डीनगर मोरेश्वरजी पाटील यांच्या घरी, यांच्या निवासस्थानी या मीटिंगचं आयोजन झालेलं आहे. आणि प्रामुख्याने या मीटिंगमध्ये आजच्या आंबेडकरवादी संघर्ष समितीचे पदाधिकारी सोबतच आंबेडकरवादी संघर्ष समितीने तयार केलेलं त्यांच्यावरची वर्चस्व, त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्याकरता आणि ज्यांच्याकडून सल्ला मसवारा घेऊन समोरचे उपक्रम, कार्यक्रम या मग जे काही ठरवायचं आहे ते सल्लागार समितीचे सुद्धा सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सोबतच काही आंबेडकरी जनतासुद्धा. तर जाणून घेऊया की आजच्या मीटिंगचं पार्श्वभूमीवरती काय ठरलं आणि उद्याचं काय आहे. धनविजय साहेब इथे उपस्थित झालेले आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया की काय सांगाल की जो संघर्ष समितीचा जो एकत्रीकरणाचा संकल्प आहे त्या संकल्पनेमुळे कुठं ना कुठं या आंबेडकर नगरपंचायत बहादुरा क्षेत्रामध्ये आंबेडकरी जनतेचा वचक हा प्रस्थापित होईल काय?
आंबेडकरी संघर्ष समितीमार्फत जी ही मोहीम राबवण्यात येत आहे, माझं असं सूचना आहे की या संपूर्ण समाजाने एकत्र यावे. सर्वप्रथम नगरपंचायत बहादुरामध्ये किती क्षेत्र येतात, त्या क्षेत्रातली लोकसंख्या किती आहे आणि त्या लोकसंख्येच्या माध्यमातून प्रत्येक वार्डामध्ये किंवा प्रत्येक नगरामध्ये जाऊन आपण किती लोक एकत्रित केले, त्या समाजाची संपूर्ण लिस्ट तयार व्हावी आणि त्या लिस्टच्या माध्यमातून आपण एकत्र मोठा मोठा मॉब निर्माण करावा आणि त्या संघटनेच्या आणि त्या मॉबच्या निर्मितीतून अनेक पार्ट्यांना आपण आमंत्रित करून एकत्रित करण्याचा प्रयत्न करावा, एवढाच मी सल्ला देईन.
एकत्रीकरणाबाबत त्यांनी सांगितलेलं आहे की जे काही लोकसंख्या आम्हाला दिसायला पाहिजे, लोकसंख्येची जे क्वांटिटी संख्या आहे त्यावर पण यांनी सुझाव दर्शवलेला आहे. इथं उपस्थित आहेत नाकले साहेब. प्रामुख्याने सांगू इच्छितो की नाकले साहेब जे आहेत या आंबेडकरवादी संघर्ष समिती सल्लागार समितीमध्ये सुद्धा आहेत. काय सांगाल नाकले साहेब, या थोडं समोर असं काय सांगाल की काय राहणार तुम्हाला तुमचं आंबेडकरवादी संघर्ष समितीला काय मार्गदर्शन आहे, आजच्या या मीटिंगमध्ये काय सुझाव दिला तुम्ही?
मला पहिले तर मी सगळ्या आंबेडकरवादी जे संघर्ष समिती आहे त्याचा धन्यवाद हे करतो की मला सल्लागार समितीमध्ये त्यांनी स्थान दिलं आणि त्या योग्य समजलं. जेव्हा ही कल्पना घेऊन रंगारी साहेब आणि सर आले आमचे गारेकर सर, गरटकर सर, तर ही कल्पना मला खूप छान वाटली की जे डिवाईड होतात होत नाही का, ते डिवाईड न होता आंबेडकरवादी लोकांचे ही एकत्र एकच उमेदवार देऊन आपण प्रस्थापित जे आहे इथे राजनीती त्यांना आपण कुठेतरी धक्का देऊ शकतो आणि आपलं काहीतरी अस्तित्व दाखवू शकतो. ही संकल्पना खूप मला आवडली, त्यामुळं मी इथे जोडलो आणि जे पण सुझाव मी देऊ इच्छितो किंवा मला जे अनुभव आहे त्यासाठी मी यांचं नेहमी मार्गदर्शन करेल किंवा सल्ला देईल.
धन्यवाद सर की सांगितले की त्यांची जी संकल्पना आहे ती संकल्पना खरंच योग्य आहे आणि एकत्रीकरणामुळे प्रस्थापित जो आपण राजकीय आढावा जो आहे आणि राजकीय जे संकल्पना जी आता इथं वावरत आहे, या राजकीय पार्ट्यांची जे वेगवेगळीकरण आहे त्याला एकत्रीकरणासाठी पूरक आणि जर येत नाही तर त्याला खूप मोठा धक्कासुद्धा लागू शकतो आहे. सोबतच इथं उपस्थित आहेत बोरकर साहेब उपस्थित आहेत. जाणून घेऊया की बोरकर साहेबाचे मत की काय वाटतं सर तुम्हाला की एकत्रीकरणाची संकल्पना जी आहे त्यामुळे कुठे ना कुठं समाज एकत्रित आहे पण काही पर्सेंट जो विखुरलेला आहे तो सुद्धा एकत्रित येईल काय?
सर्वांना जय भीम. या संघर्ष समितीच्या मार्फत जे काही आंबेडकर विचारांचे लोक आहेत हे निश्चित रूपानं एकत्र येतील आणि यांना येणाऱ्या बहादुरा नगरपंचायतच्या निवडणुकीत भरघोस यश मिळेल हीच माझी अपेक्षा आहे.
काय सांगाल तुम्ही की समजा आता जसं की राजकीय याच्या क्षेत्रामध्ये वेगवेगळी प्रकार जो दिसत आहे आणि संघर्ष समिती एकवटलेली आहे की सर्व पार्ट्यांना एकत्रित आणायचं, जर ते एकत्रित नाही येत आहेत तर काय आंबेडकरी जनता त्यांच्या विरुद्ध स्टँड घेणं योग्य राहील काय?
ठीक आहे ना, योग्य राहील. कारण की काय की आपण कितीही पार्ट्यामध्ये विखुरलेले आहोत आणि आपला उद्देश सफल होत नाही आणि संघर्ष समितीच्या माध्यमातून जर आपण एक कॅन्डिडेट दिला आणि तो जर निवडून आला तर आपल्या समाजासाठी तो काही करू शकतो.
सरांनी पण त्या विषयावरती बोललेले आहेत. आता आपल्यासोबत परत सल्लागार समितीमध्ये जे आहेत घोडके सर, त्यांचे पण मत जाणून घ्या. काय सांगाल सर की आंबेडकरी जनतेने आता या संघर्ष समितीच्या माध्यमातून जर स्टँड घेत आहेत की नेत्यांनी एकत्रित यावं, तर नेत्यांसाठी तुमचं काय संदेश असेल की जर आंबेडकरी जनता जर म्हणत आहे की एकत्रित येऊन आता एकत्रीकरण करू, तर बाकी पार्ट्यांनी आणि त्यांच्या पार्ट्यांचे जे नेते आहेत त्यांनी तरी एकत्रीकरणाचा विचार करायला पाहिजे की नाही?
जनतेने आता एकत्रित करण्याचाच विचार करायला पाहिजे. पार्ट्याचे सोडा, पार्ट्या तर भरपूर झाल्या आहेत आपल्याकडे 50-60. त्या पार्ट्याचा विचार न करता आपण आपल्याच एरियामध्ये एक एकत्रित उमेदवार दिला पाहिजे. पार्ट्याचा विचार न करता आपण आपल्याच समाजामधून, आपल्याच वार्डामधून एकच उमेदवार द्यायला पाहिजे. कारण मोठ्या पार्टी जेव्हा मोठे इलेक्शन होतात तर खूप मोठा एरिया असतो. सुरुवात आपण इथूनच केली पाहिजे, आपल्याच वार्डामधून. कारण पुढची रात्र वैऱ्याची आहे. सगळ्यांनी एकत्रित येणं फार महत्त्वाचं आहे.
पुढची रात्र वैऱ्याची आहे हे आंबेडकरी जनतेने तरी ही गोष्ट तरी कुठं ना कुठं आपल्या मनामध्ये ठेवायला पाहिजे आहे आणि त्या पद्धतीनेच वावरायला पाहिजे, कारण पुढची रात्र खरंच ही वैऱ्याची आहे. त्यामुळे एकत्रित येणे हाच त्यावरती खूप मोठा तोडगा राहू शकतो आहे. सोबत आपल्या जुडलेले आहेत पाटील साहेब, जे पाटील साहेबांनी आज मीटिंगसाठी हे स्पेशली हॉल तयार केला आहे, त्यामुळे समाजाने यांचा धन्यवादसुद्धा दिलं पाहिजे की मीटिंगसाठी स्पेशल त्यांनी हा हॉल तयार केला आणि याच हॉलमध्ये प्रत्येक मीटिंग्स समाजाच्या आणि आज आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या सुद्धा होतात. पाटील साहेब, काय सांगाल की जो हा उपक्रम चालू आहे एकत्रीकरणाचं, हा कुठं ना कुठं समाजाला पूरक राहील काय?
सर्वप्रथम जो आंबेडकरवादी संघर्ष समिती तयार झाली त्याचं मी अभिनंदन करतो आणि नगरपंचायत परिसरात या लेवलवरती असा संघर्ष समिती निर्माण व्हायलाच पाहिजे होती. आणि जर आपण त्या निवडणुकीमध्ये कोणी आपल्याच आंबेडकर विचाराचे लोक जर गेले आणि 6पैकी 3 जरी निवडून आले तर हा जिल्ह्याला फार मोठा आधार मिळेल आणि इथूनच आपली पुढची वाटचाल अजून निर्माण होईल. म्हणून सर्वांनी एक होणे खूप आवश्यक आहे. प्रत्येकाने, मला तर वाटते, प्रत्येक 2 किंवा 3 वस्ती मिळून एक वार्ड कमिटी तयार करावी आणि त्याच्यानंतर सर्व वस्त्यामधून असं जर मिळल्यानंतर एखादा मेळावा घ्यावा, जेणेकरून बऱ्याच लोकांना याची कल्पना येईल आणि सर्वांनी याला साथ दिली पाहिजे असं मी जाहीर म्हणजे इच्छा व्यक्त करतो.
काय वाटतं तुम्हाला की या माध्यमातून समाज एकवटला आणि समाज जर पूर्णपणे एकवटला तर कुठं नाही कुठं जे आपसी जे मतभेद सुद्धा जर कुठं ना कुठं पाहायला मिळतात तर ते पण आपसी मतभेद दूर होऊन खूप मोठा एक व्यापक एकत्रितपणाचा उदाहरण इथं निर्माण होऊ शकतो काय?
नाही, आता रिपब्लिकन पक्ष म्हटलं तर किंवा आपले जे आंबेडकरवादी विचारांचे जे पक्ष आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये खूप विखुरलेले आहोत, अनेक पक्ष आहेत आणि पक्षाच्या नेत्यामध्येच एकी नाही आहे. त्याच्यामुळे आपण जनता भ्रमनिरास झालेला आहे की आपण मत द्यायचं तर कोणाला द्यायचं. तर म्हणून अशा जर पद्धतीने जर आपण एकी दाखवली तर निश्चित प्रभाग पद्धतीतून किंवा नगरपंचायत पद्धतीतूनच जर आपण पुढे चाललो, वाटचाल केली तर याचा प्रभाव जास्त पडेल, जेणेकरून जे प्रस्थापित मोठ्या पक्षाचे नेते आहेत आंबेडकर विचारांचे, त्यांना चपराक बसेल.
धन्यवाद सर, की त्यांनी सांगितलेलं आहे की जर आपण हा जर प्रयोग सक्सेस झाला तर कुठे ना कुठे मोठ्या लेवलवरती सुद्धा त्यांना खूप मोठा धक्का बसेल आणि निश्चितच ते एकत्रित येतील. इथं लोखंडे साहेब सुद्धा उपस्थित आहेत, जाणून घेऊया की त्यांची प्रतिक्रिया काय येत आहे, कारण की ते पण या क्षेत्रामध्ये राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये अनुभवी व्यक्ती आहेत. त्यांना विचार घेऊया आपण की काय म्हणतात लोखंडे साहेब, की काय वाटते तुम्हाला की हा जो उपक्रम आता सुरू झालेला आहे याचा शेवट काय अपेक्षित आहे?
मी संघर्ष समितीला स्वागत करतो. आज आपण ज्या संघर्ष समितीने निर्णय घेतला एकत्रीकरणाचा, बाबासाहेबाचं स्वप्न तेच होतं की माझ्या समाजाने जे दुःख सहन केलं आहे किंवा मी माझ्या जीवनात जे दुःख उपभोगलं ते बाजून समाजात या राजकीय क्षेत्रात होऊ नये आणि त्याकरता आपण एकत्रित येऊन राजकीय सत्ता आपल्या हातात घेणं हे गरजेचं आहे. आणि म्हणून संपूर्ण आंबेडकरी विचाराने एकत्रित आलं तर पुन्हा आपल्याला दुःखाचे दिवस येणार नाही आणि सत्ता आपल्या हातात घेता येईल.
सत्ता प्रस्थापित करण्याचं म्हणणं आहे तुमचं की बाबासाहेब आंबेडकरांनी तेच म्हटलं आहे, तर सत्ता काबीज करण्यासाठी एकत्रीकरणाचा जो हा मुद्दा आहे हा कुठं ना कुठं पूरक ठरेल काय?
पूरक ठरेल साहेब एकत्रीकरणाचा मुद्दा बिलकुल. जर खरंच बाबासाहेबांचे विचार आंबेडकरी जनतेमध्ये रुजले आहेत तर हमखास हा मुद्दा पूरकच ठरेल असं मला वाटतं.
एक आपल्यासोबत काही एक युवक सुद्धा जुडलेला आहे आणि इथं आहेत, जुडला आहेत, तर आपण त्यांचेसुद्धा मनोगत इथं घेऊया की काय म्हणते की राहुल बडगे हे एक मार्केटिंगचं काम करतायत आणि नवयुवक, जसं बाबासाहेब म्हणतात की माझं युवक कुठं आहे, तर हे युवा जे आहेत हे आपल्यासमोर आहेत, ती आपण माहिती जाणून घेऊया की काय वाटतं तुम्हाला की एकत्रीकरणामुळे कुठं ना कुठं समाज म्हणा या आपण समाजात राहतो तर अगोदर आपला विचार करू की स्वतःला आणि समाजाला प्रोटेक्शन आणि एकत्रितपणामुळे ताकद मिळेल काय?
समाजासाठी तर महत्त्वाचंच हे वाटतं मला की एकत्रित आलं की आपण सर्वांना दाखवू शकतो की आपण पण आहो इथे, आपलं पण काही अस्तित्व आहे आपल्या समाजामध्ये, आपल्या अदर याच्यामध्ये आपण 10 जागी जातो, ते पैसा तिथून येतोय म्हणून आपण तिकडे जात आहे आपला समाज. त्यांना तर असं वाटतं की पैसा आला पाहिजे फक्त. आपले अदर व्यक्ती जे पण आहे समाजातला त्यांना हेच आहे की एकत्रित यावं आणि संघटित झाल्याशिवाय काही दुसरा परिणाम आहे नाही आता. आणि सामने चालून जर आत्ता आपण संघटित झालो नाही तर नंतर तर याच्याहीपेक्षा जसं पुराण्या काळामध्ये आपण जे पाहिलं, आता पाहतो वाचतोय, तर त्यानुसार ते काय रिटर्न येऊ शकतात असं तर मला वाटतंय.
प्रलोभन एक बघा, युवा सांगत आहे की बाबासाहेबांनाही खूप प्रलोभन मिळालं, परंतु ते कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता त्यांनी आपलं अख्खं जीवन शिक्षण घेतलं समाजासाठी, राबराब राबलं समाजासाठीच. तर एक युवा सांगत आहे की प्रलोभनाला तरी आपल्या समाजाने बळी न पडता आता तरी आंबेडकरी विचारधारेला पूरक असं कार्य करून आंबेडकरी जनतेला एकवटलं आणि एकत्रीकरणासाठी धडपड केली पाहिजे आणि एकत्र आलंच पाहिजे. आपल्यासोबत काही होम मिनिस्टरसुद्धा आहेत, तर आपण त्यांचेसुद्धा म्हणणं ऐकून घेऊया की या काकू, या या इथे या.
तेवढ्याच मनाचे आहे.
काय सांगाल की महिला ह्या खूप मोठ्या राजकारणी असतात असं म्हटलं जात आहे, तर तुम्हाला काय वाटतं की सर आपण राजकारणाविषयी बोलू की समाज जर एकत्रित झालं आणि या एकत्रीकरणाची ताकद जर नेत्यांना कुठं नाही कुठं जर धोकादायक ठरली आणि ते सुद्धा जर एकत्रित झाले तर राजकीय स्थिती आपली काय राहील?
चांगली राहील.
म्हणजे आंबेडकरी विचारधारेची सत्ता प्रस्थापित होऊ शकतो आहे?
होऊ शकतो. सर्वजण आपण एकत्र आलो आंबेडकरवादी तर खरोखरच होऊ शकतो.
होऊ शकतो आहे.
होऊ शकतो.
त्यांचं सुद्धा म्हणणं एकच आहे. आणि काय सांगाल की जो एकत्रीकरणाचा जो विषय आहे तो खरंच समाजाने एकत्रित येऊन आता आपल्या नेत्यांना कुठं ना कुठं जाब विचारण्याची गरज आहे की नाही?
आहे ना.
कसं सांगा.
हो, आहे जॉब विचारण्याची. सगळे एकत्रित झाले पाहिजे आणि विचारलंच पाहिजे जॉब. त्याशिवाय आपण एकत्र येणार नाही आणि आपली ताकद वाढणार नाही.
बरोबर. सगळीकडून एकच सूर येत आहे जो आहे एकत्रीकरणाचा आणि आंबेडकरवादी संघर्ष समितीने जो उपक्रम आणि जो संघर्ष घेऊन ही आता मैदानामध्ये निघालेली आहे. खरंच प्रत्येक मीटिंगमध्ये निगेटिव्ह पॉझिटिव्ह प्रश्न उत्तरे आलीत, छोटे मोठे वाद झाले, पण शेवट जो आहे हा एकत्रीकरणावरती स्टँड राहिला आणि सर्व लोक त्या एकत्रीकरणाच्या मुद्द्यावरती एकवटलेले आहेत. तर पुन्हा एकदा जो कोणी व्यक्ती हा व्हिडिओ बघत असेल त्याला पुन्हा एकदा सूचना आणि विनंती आहे की तुम्हाला जर वाटत असेल या तुम्ही स्वतः जर परिवर्तनवादी आंबेडकरवादी असाल आणि तुम्हालाही वाटत असेल की कुठं ना कुठं परिवर्तन झालं पाहिजे आणि सर्व जनताही एकत्रित झाली पाहिजे, की तुमच्याही परिसरामध्ये छोटीशी मीटिंग अरेंज करा, आंबेडकरवादी संघर्ष समितीला सांगा, संघर्ष समिती तुमच्यापर्यंत येईल आणि जे कोणी आंबेडकरी जनता जिथं उपस्थित राहील त्यांना ही संकल्पना समजावून सांगेल आणि परत आंबेडकरी जनतेचा मॉब जो आहे हा वाढत जाईल. सक्षम भारत टीव्हीला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका की जेणेकरून असे जे व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी बनवतो आहेत ते नोटिफिकेशनच्या माध्यमातून आपणापर्यंत सरसकट पोहोचतील. जर आपल्या परिसरामध्ये काही समस्या असेल, आपलं म्हणणं आमच्या चॅनलच्या माध्यमातून मांडायचं असेल या काही न्यूज आमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवायची असेल तर आम्हाला पाठवा. आम्ही आपली बातमी दाखवू, start to end, top to bottom. धन्यवाद.